अवकाळी हवामानाचा अंदाज देणारे जे आजकाल तयार झालेले जे कावळे आहेत, हे सगळे कावळे हुसकून द्या भावांनो बहिणींनो. कारण कावळा हा जरी आपला पितृ असला तरी पण तो फक्त पितरपाठातच चांगला वाटतो, इतरत्र तो चांगला वाटत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतो, या कावळा ह्याची आणि बियाणांच्या कंपन्यावाल्या, औषधाच्या कंपन्यावाल्यांचा जांगडगुत्त आहे. असे अवकाळी हवामान अभ्यासक लोक हे कावळे हुसकून द्या तर आणि तरच तुमच्या शेतीला चांगले दिवस येतील. राम राम शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, गेल्या 4-5 दिवसापासून अख्ख्या महाराष्ट्रात नेमकं हिवाळा चालू आहे का पावसाळा चालू आहे तेच कळायला मार्ग नाही. म्हणजे पहा बरं का, आता संध्याकाळच्या टायमाला पाऊस येतोय, सकाळी थंडी वाजती, दुपारा ऊन लागत आहे. मग नेमकं काय चालू आहे याचा काय अंदाज यायला टाईम नाही. आणि तुम्ही म्हणता का बुवा नाना भाऊ आज अंदाजरावची स्तुती करतो का काय, तर मी स्तुती नाही करीत. मी कोणाची स्तुती न ते झेलायचे आणि झुलायचे कामं आपल्याकडे नाही राहत. आपल्याकडे जे असन ते डायरेक्ट इंजेक्शन राहत. तुम्हाला माहिती आहे, ते दांडात जाऊ नाही तर कुठं जाऊ, ते कापूस बिपूस चोळून बिळून नाही. फायद्याकरता गोड बोलणारा माणूस मी नव्हे. आलं का तुमच्या ध्यानात? तर मला सांगायचं असं आहे का सध्या सगळीकडं वातावरण पावसाचं झालेलं आहे आणि महाराष्ट्रात एक तर पाऊस आणि दुसरं ते नार्वेकरचा निकाल पार सध्या सध्या तेच चालू आहे. म्हणजे एक गोष्ट ध्यानात घ्या तुम्ही, जेवढा अंदाजराव बदनाम झाला का खोटं बोलल्यामुळं, तेवढाच बदनाम हा नार्वेकर आहे. कारण अलीबाबा 40 चोर, बरं ते 40 चोर एकदा नाही आणि अलीबाबा एकच आहे. अलीबाबा एकच, तिकडं बी एकच आहे आणि हवामानाच्या या बाबतीत पण एकच आहे. असे हे अलीबाबा आणि हे 40 चोर आहेत. तर तिकडचा अलीबाबा कोण? तो कपटी, दुसऱ्याच्या घरं फोडणारा. दोनदा घरं फोडे, 40-40 माणसं घे कंप्लेंट नेल त्यांना, म्हणजे 40 चोर आणि तो कपटी अलीबाबा. तसं हवामानाचा अंदाज सांगणाऱ्यामध्ये पण एक अलीबाबा आहे आणि त्याच्या मागं बी त्याचे जे चाटणारे पिलावळ आहे का, ती पण 40 चोरच आहेत.
बरोबर आहे का नाही? <coughs> तर भावांनो बहिणींनो, ही परिस्थितीच अशी झालेली आहे. आता तुम्ही म्हणता ना आता बरं का, का अंदाज रावणा अंदाज दिला आणि महाराष्ट्रात पाऊस झाला, एकदम चांगली गोष्ट आहे. पण एक गोष्ट ध्यानात घ्या बरं का तुम्ही, ह्या दिवसात येणारा पाऊस हा शेतीसाठी फायदेशीर आहे का नुकसानीचा आहे हे तुम्ही सांगा मला. मला तर काही कळतच नाही समजा शेतीतलं, तुम्ही सांगा. अवकाळी पाऊस शेतीसाठी चांगला का वाईट, हा झाला पहिला मुद्दा. आणि भर पावसाळ्यात येणारा पाऊस हा शेतीसाठी चांगला का वाईट? तर जो पावसाळ्यात पाऊस येतो तो शेतीसाठी चांगला, बरोबर आहे की नाही? मग अवकाळी आपण काय म्हणतो, एखादा जर अचानक आला तर आपण काय म्हणतो, काय अवकाळी आला रे. अवकाळी येणं म्हणजे घातक, बरोबर आहे ना? मग तसं अंदाज रावनी तर पाऊस सांगितला आणि अवकाळीचा अंदाज तर बरोबर निघाला. अरे तुझा अवकाळीचा अंदाज बरोबर निघाला, मग पावसाळीच्या टायमाला काय झालं होतं? बरोबर आहे ना? विचारायला पाहिजे का नाही विचारायला पाहिजे? अवकाळीचा खरा ठरतो, मग पावसाळीचा काय झालं? पावसाळीच्या अंदाजाच्या टायमाला तो कोण कोण पैसे घेतले होते का मग खोटा अंदाज द्यायचे? अवकाळीचा कसा कंप्लीट तारखेनुसार अंदाज खरा ठरू राहिला, मग पावसाळीच्या टायमाला काय झालं होतं? लागली बरोबर यायला. आज किती तारीख आहे? 11 जानेवारी 2024. मग आता काय बरं पाऊस येऊ राहिला, आता का बरं तुझा अंदाज खरा ठरू राहिला? म्हणजे पावसाळीच्या टायमाला तो काहीतरी जांगड गुत्ता केला. आलं का ध्यानात? भावांनो बहिणींनो, मी जे बोलतो का ते एकदम मुद्देसूद राहतं आणि पुराव्यानिशी राहतं. हे खरं आहे का खोटं आहे? आता महाराष्ट्रात आहे का, आता हवा लोकांचं कांदे लावलेले आहेत, लोकांचे हरभरे आहेत, लोकांचे गहू आहेत, काहींच्या द्राक्षाच्या बागांना म्हणजे द्राक्ष लागलेले आहेत आता. मग आता जर पाऊस येऊ राहिला म्हणजे वाटोळच करणार आहे का नाही? का ह्या पावसापासून कोणाचा फायदा आहे का? शेतकऱ्याचा तर नाही आहे भाऊ. हां, आता जे सुशिक्षित लोक आहे त्यांना हिंडाय फिरायला लागत असन, पावसाळ्याचं वातावरण झालं बाबा, मौसम मस्ताना ना आयटम नसताना असे त्यांचे डायलॉग राहते. आयटम नाही तर मग तुझ्या हिला घेऊन जाय.
बरोबर आहे का नाही? ते जाऊ दे, ते त्यांच्याही घालू, त्यांचं काय करायचं आपल्याला, आपल्याला आपलं पाहायचं. आपलं काय, हे अंदाज बरोबर चूक आणि सांगण्याची पद्धत ही लय महत्वाची. नेमकं सीझनचाच अंदाज कस काय खोटा ठरतो आणि अवकाळीचाच अंदाज कस काय बरोबर येतो. मी या माणसाला दोन नावं दिलेली होती, तुमच्या ध्यानात आहे ना, अवकाळी हवामान अभ्यासक आणि अंदाजराव. अवकाळीचाच अंदाज बरोबर येतो म्हणजे कसं राहतं माहितीये का, नववीतच आहे का, नववीचा पेपरच भारी लिहायचा म्हणजे दहावीला अडचण नाही येत. खोटं बोललं तरी यायला नववीला तर 90% पडली होती बुवा, मग दहावीला 12% कसं काय पडली? आलं का ध्यानात? ही ती गोष्ट आहे. अवकाळीचा अंदाज हवा लागली पाऊस यायला. काय करायचं शेतकऱ्यांना मला सांगा तुम्ही. अवकाळीचा अंदाज बरोबर सांगून पावसाळीचा अंदाज खोटा सांगायचा आणि अवकाळीचा अंदाज बरोबर निघाला म्हणून लोकांपुढं फुशारक्या मारायच्या आणि पावसाळीचा अंदाज खोटा सांगून शेतकऱ्याच्या भावनेशी खेळायचं आणि व्यापाऱ्याचे खिसे भरायचे, असे काम अंदाजराव करतो. तुम्हाला वाटत असेल का बा हा माणूस हा नाना काही बोलतो, मी काही बोलतच नाही, मी सत्य तेच बोलतो. आणि खरं बोलायला का दम लागतो, दम द्याला का ध्यानात तुमच्या? कुणाला न घाबरता बोलायला दमच लागतो ना, का नाही लागत? तर भावांनो बहिणींनो, ही वस्तुस्थिती आहे. किती फसवलं आपल्याला, काय फसवलं, ह्या गोष्टी तुम्ही ध्यानात घ्या हो. हा बा, एकदा पावसाचा अंदाज बरोबर निघाला का आपले लोक परत त्या माणसाची चाटायला जातात आणि मग नुकसान परत आपलंच होतं. ही गोष्ट ध्यानात घ्या तुम्ही. मी सांगतो म्हणून नका घेऊ, तुम्ही अनुभव घ्या. <coughs> मग <coughs> मला काय सांगायचंय ध्यानात येतं तुमच्या भावांनो बहिणींनो, ज्या माणसाचा अवकाळीचा हवामानाचा अंदाज खरा ठरतो याचा अर्थ पावसाळीचा अंदाज खोटा ठरण्याच्या पाठीमागं काहीतरी मोठा जांगड गुत्ता आहे असं तुम्हाला वाटत नाही का? जो माणूस अवकाळीचा अंदाज खरा सांगतो, पावसाळीचा खोटा सांगतो, म्हणजे ही पैसे छापायचं जे धंदा आहे हा वाटत नाही का तुम्हाला? ज्या माणसाच्या अवकाळी हवामान अभ्यासक अंदाजराव हे जांगडगुत्ता करणारा, जादूटोणा करणारा माणूस आहे का? विचार करा ना तुम्ही, काय भानगड काय आहे भाऊ नेमकं या माणसाची? हेच अंदाज कसं काय खरे ठरते आणि बाकीचे अंदाज सगळे का खोटे ठरते?
आज तारीख आहे 11. आता यांना पाऊस सांगितला होता 9 तारखेपर्यंत, 10 तारखेपर्यंत. आज 11 तारीख आहे, अजूनही पाऊस येऊ राहिला. मग आता ह्यो अंदाज कळत नाही का त्याला? खोटं बोल पण रेटून बोल, कोणाला पटू नाही पटू, मी माझं काम करीत राहणार. पाऊस आला म्हणजे त्याच्यामुळं आला, अंदाजरावमुळं आला. महाराष्ट्रात जर पाऊस आला आणि जर तो अंदाजरावच्या अंदाजामुळं आला असन आणि जर महाराष्ट्रात पाऊस आला नाही तर तो पण अंदाजरावच्या अंदाजामुळंच आला नाही असं म्हणायला तुम्हाला काय होतं? काय होतं तुम्हाला? अहो हा वाटुळ्या पाऊस आणि वाटुळ्या हवामान अभ्यासक अंदाजराव यांच्यामुळं महाराष्ट्राचं अख्खं वाटोळं झालेलं आहे. तो एक तो नार्वेकर आणि हा अंदाजराव या दोघांनी अख्ख्या महाराष्ट्राचं वाटोळं करायचं काम चालवलेलं आहे. तुम्हाला काही गोष्टी कळत नाहीत आणि कळणार पण नाहीत. तुम्हाला फक्त एवढंच कळतं, 10 अंदाजातून एक अंदाज बरोबर आला का तुम्ही लगेच चाटायला जाता त्या अंदाजरावची. तसं करू नका शेतकऱ्यांनो. आज्यापंजाच्या काळात अंदाजराव नव्हता, आपणच होतो, आपले आजीपंजेच होते, त्यांच्या मनानं शेती करीत होते. असे भुरटे लोक त्या टायमाला नव्हते. विचार करा तुम्ही आणि लय वाहून जाऊ नका एखाद्याच्या मागं. ते बोलत आहे खोटं आणि तुम्हाला ते बोट खोटं पण बोलतं आणि मोठं मोठं पण लय बोलतं. आता काय बरं, सर्वदूर आमच्या नगर जिल्ह्याचं नाव घेऊन सांगितलं होतं त्यांना का नगर जिल्ह्यात लय पाऊस येणार आहे. आम्हाला आला पाऊस पण बुरबुर आली, गेला. आता दिसत असेल तुम्हाला, गेला. म्हणजे काय फक्त मग मला त्या लोकांचं मला क्यू येते, जे लोक म्हणते का का नाना निस्ता अंदाजरावच्याच पाठीमागं लागतो, अंदाजरावचे अंदाज खरे आहेत. आणि परत त्या लोकांचं पण मला क्यू येते का जे म्हणते अंदाज येतो, निसर्ग येतो. अरे मग जर त्यांना सांगितल्यानुसार पाऊस येतो तर मग तो देव, बरोबर ना? समजा अंदाजरावनी पाऊस सांगितला आणि पाऊस आला तर अंदाजराव देव, बरोबर आहे की नाही? मग जर अंदाजरावनी सांगून पण जर पाऊस नाही आला तर मग अंदाजराव कोण? हा मा प्रश्न आहे. तुमच्या ध्यानात आलं का? मग खोटं नाही बोलायचं ना. अंदाजराव देव माणूस आहे असं म्हणणारा पहिला माणूस मी आहे युट्यूबवरचा, ध्यानात घ्या. माझी काय दुश्मनी नाही यांच्याबरोबर, त्याच्याबरोबर. आपल्याला काय, जो शेतकऱ्याच्या वाटुळ्यात आपण त्याच्या वाटुळ्यात, मग तो अवकाळी असू कोणी असू.
अहो, शेतकरी एक असा माणूस आहे का ज्याची किती जरी अडचणी आल्या ना त्याला, तरी तो ताट मानेनच उभा राहतो. हे ध्यानात घ्या तुम्ही. शेतकरी कधी खचून गेलेला पाहिलं का तुम्ही? शेतकरी कधी त्याच्या मागण्या मान्य करण्यासाठी रस्त्यावर उतरला का कधी? आणि शेतकरी रस्त्यावर जरी उतरला असन तर त्याच्या मागण्या मान्य झाल्या का कधी? का नाही होत? बरोबर आहे का नाही? शेतकऱ्यासाठी कोणी नाही. इथून पुढं शेतकऱ्यांना एक माझं सांगणं आहे, भावांनो बहिणींनो, शेतकरी भावांनो, शेतकरी बहिणींनो, इथून पुढं फक्त तुमच्या पोटापुरतं पिकवा आणि जे लोक शेतकऱ्याच्या जीवावरती पोट भरीते का त्यांचा धंदा बंद करा. अहो, हे किती दिवस खाणार आहे पिझ्झा आणि बर्गर? हे कॉम्प्युटर तोडून खातेन का? शेतीला एक दिवस चांगले दिवस येणार, 101% येणार. फक्त तुम्ही दम धरा. खोटं नाही सांगत मी तुम्हाला. एक दिवस शेतीलाच येणार आणि आपल्या पुरी शेतकऱ्याच्याच पोरांना द्या. ही गोष्ट पहिली ध्यानात घ्या. आपली पोरगी म्हणती शेतकरी नवरा नको आणि नवरदेवाला शेती पाहिजे. मग शेतीत काय तुला ब्युटी पार्लर टाकायचं आहे का? शेती कशाला लागती मग तुला? शेतीत जाऊन वावरात जाऊन नुसती व्हिडिओ काढायला शेती लागती का नाचून? आपली असली तरी सोडायची नाही. आपल्या पोरी आपल्यापासून सुरुवात करा. आपली पोरगी आधी शेतकऱ्याला द्या, हे ध्यानात ठेवा. आपल्या शेतकऱ्याचेच पोरं बिगर लग्नाचे राहू राहिले, याला कारणीभूत आपणच शेतकरी आहे. कारण आपल्याला नोकरीवाल्याचा लय किडा आहे. अहो, हेच नोकरीवाले कोरोनाच्या टायमाला येड्या बाबळीत झोपले आपल्याकडे येऊन, ध्यानात ठेवा. आणि त्यांना या सरकारनं, गांडू सरकारनं त्या टायमाला बी त्यांना वर्क फ्रॉम होम चालू केलं आणि शेतकरी त्या मैदानात, शेतीच्या मैदानात उतरून शेतकऱ्याने शेती केली, त्याचं वर्क फ्रॉम होम नाही झालं, त्याच्या मालाचा मोल नाही झाला. फक्त यांना द्या काय असन ते, सातवा वेतन आयोग द्या, आठवा वेतन आयोग द्या, काही द्या, पण शेतकऱ्याच्या कापसाला भाव देऊ नका, शेतकऱ्याच्या कांद्याला भाव देऊ नका. काय असन ते हे नोकरीवाल्याला द्या, कडक कपडेवाल्याला द्या, कडक. फाटक्या कपड्यावाल्यांना काहीच देऊ नका. आलं का ध्यानात तुमच्या? तुम्ही म्हणता तसं करायला शेतकरी तयार आहे. फक्त शेतकरी भावांनो, इथून पुढं तुम्ही आता स्वतःच्या पोटापुरतंच पिकवा, कारण तुमचा कोणी वाली नाही.
ध्यानात ठेवा, माझं बोलणं कडू वाटत असेल तुम्हाला, पण अजून 2 वर्षांना 5 वर्षांना तुम्हाला माझ्या बोलण्याचंच ध्यान येणार. जसं आपले ते अनिल चेके भाऊंना ध्यान आलं, ते बँकेत गेले लोन करायला आणि लोन झाला समजा, आता कितीचं झाला ते नाही सांगितलं त्यांनी मला, लोन झाला पण लोनची रक्कम यांच्या हातात पडल्यानंतर जेव्हा कळलं की ही रक्कम कमी आहे, तेव्हा त्यांनी त्या माणसाला विचारलं, अरे बाबा हे लोनची रक्कम कमी का दिली? तर तो म्हणला, मग आमची पार्टी. त्यावेळेस ज्या वेळेस तो माणूस यांना म्हणला ना आमची पार्टी, त्यावेळेस अनिल भाऊला माझी आठवण आली. ध्यानात घ्या तुम्ही, म्हणजे तुम्हाला अजून 2 वर्षांना 4 वर्षांना माझी आठवण येणार का नाना सांगत होता स्वतःच्या पोटापुरतं पिकवा, तुम्ही पिकवलं नाही ना तर तुमच्या मालाला भाव तर कधीच देणार नाही. कोणतंही सरकार असू द्या, हे असू द्या, मागचं असू द्या, पुढचं असू द्या, नाही तर खालचं असू द्या, पुढचं असू द्या, कोणताही सत्तेमधले बसलेला माणूस तुमच्या मालाला भाव देणार नाही. त्याला त्याचे पोटं भरायचे, त्याच्या पोरांचे पोटं भरायचे, त्याच्या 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 सगळ्या पिढ्यांचे पोटं भरायचे. तुमच्यासाठी तो राजकारण करीत नाही. ध्यानात घ्या, विचार करा. मी बोलतो, माझं बोलणं कडू आहे आज, पण उद्याचं चांगलं आहे. विचार करा तुम्ही. आणि असे अंदाजराव जे आलेले का अवकाळी अंदाजराव कावळ्याच्या तोंडाचे, हे हुसकून द्या. कावळा फक्त पित्तरपाठातच चांगला वाटतो. अवकाळी हवामानाचा अंदाज देणारे जे आजकाल तयार झालेले जे कावळे आहेत, हे सगळे कावळे हुसकून द्या भावांनो बहिणींनो. कारण कावळा हा जरी आपला पितृ असला तरी पण तो फक्त पितरपाठातच चांगला वाटतो, इतरत्र तो चांगला वाटत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतो, या कावळा ह्याची आणि बियाणांच्या कंपन्यावाल्या, औषधाच्या कंपन्यावाल्यांचा जांगडगुत्त आहे. असे अवकाळी हवामान अभ्यासक लोक हे कावळे हुसकून द्या तर आणि तरच तुमच्या शेतीला चांगले दिवस येतील. बस, बाकी तुमची मर्जी, तुम्हाला जसं वाटन तसं करा. माझं सांगायचं काम आहे, मी तुमचं आहे म्हणून तुम्हाला सांगणार, तुम्ही माझे आहे म्हणून माझं ऐकावा, बाकी तुमची मर्जी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नाही आवडला वर लोटून द्या. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.